बारशाला आलेलो आहोत आणि तुम्हाला मी दाखवते डेकोरेशन किती सुंदर केलेलं आहे आणि गावाला किती सुंदर बारसं होतं हे आज आपण बघणार आहोत. तर हे बघा, हे असं डेकोरेशन केलेलं आहे, अजून डेकोरेशन चालू आहे काम इथे. तर आता हे एंट्रन्सला कसं केलं आहे मी तुम्हाला दाखवते.
मुला लेकरा जो बाळा जो जो रे जो.
आता इथे पाळणा आहे, म्हणजे घरात पण एकदा घालणार पाळण्यात आणि इथे बाहेर पण. आणि इथे सर्व असं सेटिंग अरेंजमेंट, इथे गणपती बाप्पा ठेवलेले आहे आणि इथे सर्व सेटिंग अरेंजमेंट केलेली आहे.
सहाव्या दिवशी सटवी पूजन, हळदी कुंकुमाची देता दिवाणी, एकमेकीसी सखया होऊन.
आता हा बघा पाळणा किती सुंदर असा सजवलेला आहे, बघू शकता तुम्ही. हा बघा गावाला बारसं कसं करतात ते बघा. हा जो पाळणा दिसतोय ना, हा बांबूचा बनवलेला आहे आणि अशी प्रथा आहे की बाळाला बांबूच्याच पाळण्यात पहिल्यांदा घालायचं असतं विधीनुसार. आणि हा सांबर शिंगाने टांगलेला आहे, खूप सुंदर असा दिसत होता हा पाळणा. आणि आता इथे सर्व पाहुणे पण आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता इथे आत्याबाई विड्यांवरती पेढे ठेवत आहेत आणि हे सर्व प्रथेनुसार चाललेलं आहे. हा, इथे सर्व आलेले आहेत. 3चा टायमिंग दिलेला आहे, त्याच्यामुळे ही छकुली आहे. आता घरात दाखवते तुम्हाला काय चाललंय. हा दादा आहे, ही धनुताई आहे, इथे सर्व पाहुणे बसलेले आहेत. आता बाळाला पाळण्यात घालायची वेळ जवळ आली होती आणि आता त्याला मस्त सजवून नटून पाळण्यात घालणार आहोत. इथे काही प्रथा चालू आहेत, ओटी भरणं चालू आहे आणि बाळाची आई खूप सुंदर नटलेली होती, खूपच छान दिसत होती. आणि बाळराजे तर विचारूच नका, खूप सुंदर दिसत होते. आता इथे ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे, तुम्ही बघतच असाल. आणि वहिनी खूपच सुंदर दिसते, हा खूप छान दिसत होती एकदम. आता बाळराजेंना पाळण्यात घालणार आणि त्याआधी काही रिच्युअल्स असतात ते इथे केले जात आहेत.
घरात एक नवीन पाहुणा आल्यामुळे सर्वांच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे ना. आणि खरंच हे बघून खूप छान वाटत होतं. सर्व सगळे अगदी खुश होते एकदम. आता थोड्याच वेळात बाळाला पाळण्यात घालणार आहेत आणि त्याआधी बाळाला असं पाळण्याभोवती फिरवलं जातं आणि पाळणा एन्जॉय करा तुम्ही आता.
जाग शिकारे वाया निज निज रे निज निज रे निज शिवराया. अपरात्रीचा प्रहर लोटला भारी, तरी डोळा लागत नाही. अपरात्रीचा प्रहर लोटला. बाळवीचे नाग शिवराई, तू आवडता सगळ्यांचा, तू आवडता सगळ्यांचा, तुझकडे.
बाळराजे बघा कसं एन्जॉय करतायत सर्व. आणि आत्याबाई आता नाव ठेवणार आहेत, पण फक्त बाळालाच नाव सांगणार आहेत. आपण नंतर बाहेर बघूच. आता इथे नाव सांगते ताई बाळाच्या कानात, तर बघा कसं सांगतात ते. शकता खूप जण जमलेले आहेत आणि गावाला बारशाला खूप मजा येते, बघू शकता तुम्ही.
द्या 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 द्या, नॉर्मल द्या, नॉर्मल द्या, नॉर्मल द्या.
बाळाचे आजोबा बाळाला काहीतरी मस्त गिफ्ट देत आहेत आणि सुंदर अशी चैन त्याच्या गळ्यात घातली होती आजोबांनी. हे बाळराजेंचे दुसरे आजोबा म्हणजेच वहिनींचे वडील, ह्यांनीही बाळाला सुंदर असं लॉकेट गिफ्ट केलं आणि खूपच सुंदर वाटत होता ते.
काका इकडे बघा. स्माईल.
आणि हे बघा, बाळराजेंचे वडील बाहेरूनच सर्व फंक्शन एकदम एन्जॉय करत होते. त्यांचा आनंद गगनातच मावत नव्हता. आणि ही आहे बाळराजेंची आजी.
तिकडे बघ, तिकडे बघ.
आजीचा आनंद तर तिच्या चेहऱ्यावरच दिसत होता. तर आता मी रेडी झालेली आहे आणि आमच्या घरी आज बारसा आहे, तर नेमिंग सेरेमनी आहे. तर मी तुम्हाला दाखवते आता बाहेर फंक्शन चालू आहे. आणि मी बघा साडी किती सुंदर अशी घातलेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, आणि अशी मी रेडी झालेली आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते बाहेर फंक्शन काय चालू आहे. आणि आता तुम्ही इथे बघू शकता, हा बाळाचं म्हणजे हे आहे, पाळणा आहे, तो सजवलेला आहे. बघा किती सुंदर सजवलेला आहे. आणि तो प्रोग्राम तुम्ही बघालच माझ्या व्हिडिओमध्ये पूर्ण. तर आता हे सर्व म्हणजे सेरेमनीचं कार्यक्रम घरामधला पूर्ण कंप्लीट झालेला आहे. आता मी तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जाते, या माझ्याबरोबर. आता इथे खूप पाहुणे वगैरे आले. डेकोरेशन बघा, डेकोरेशन बघा बाहेर किती सुंदर केलेलं आहे. आता बाहेर अंगणामध्ये बाळराजेंचं नाव रिव्हील करणार आहोत आणि तो क्षण आलेला आहे. चला बघू काय नाव ठेवलंय ते.
जन्मला कंसाचा काळ जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ.
आता इथे बघा, बाळराजेंची आत्या आणि बाळराजांच्या बाबांचं काही ना काहीतरी लगबग चालूच आहे. अजून काही ना काहीतरी कमीच आहे, त्यामुळे जरा लगबग चालू झालेली आहे.
रात्री बाळ्यात उठा खारीक खोबर साखर वाटा यमुना तळी जो बाळा जो जो रे देवीला खोडा.
आणि चला लवकरच नाव रिव्हील करणार आहोत. हा.
तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा जो बाळा जो जो रे जो. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कालीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा, राधा कृष्णाला घालते वारा.
ताई
चला यशोदा आपुल्या घरा जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपुल्या घरा जो बाळा जो जो रे जो.
शंभूराज, वाव,
सातव्या दिवशी सटवीचा महाल तेथे सोनेरी मंडप लाल.
खूपच छान नाव ठेवलेलं आहे. आणि तुम्हाला हे कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की कळवा.
जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोला जो. श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी.
गवळणी संगे लावितो खळी, जो बाळा जो जो रे जो. गवळणी संगे लावितो खळी, जो बाळा जो.
आता घरातले सर्वजण गेस्टना अटेंड करतायत, पण आजीचा जीव बघा बाळराजेंशिवाय राहतच नाहीये. आजी नुसती बाळालाच कुरवाळतीये.
जन्माला आला सोनूला छकुल जन्माला आला, सुहासिनीनो साऱ्यांनी बोला, जो बाळा जो जो रे जो. सुवासिनीनो साऱ्यांनी बोला, जो बाळा जो जो रे जो.
एवढी लोकं आली होती बारशाला की असं वाटत होतं लग्नच आहे. जवळजवळ 500 ते 550 लोकं आली होती आणि लाईन संपता संपतच नव्हती. जवळजवळ रात्री 11 वाजेपर्यंत लोकं येतच होती. आणि इथे बघू शकता तुम्ही गर्दी, गर्दीवरून अंदाज लावू शकता की किती लोकं आली होती ते. बघा किती सुंदर केलेलं आहे इथे. आणि आता सर्व लाईट्स लागलेले आहेत संध्याकाळ झाल्यामुळे, तर बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसतंय. घराच्या बाहेर आहे हे सर्व आणि खरंच खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे, तर बघू शकता. आणि इथे सर्व आता पावभाजीचा प्रोग्राम चालू आहे. घर किती सुंदर दिसते बघा. आणि इथे अजून ओटी भरण्याचं चालू आहे,
हातखंबा पंचक्रोशीतील समाजसेवक आणि एक जबरदस्त असं व्यक्तिमत्व श्री मुन्ना शेठ देसाई यांना पुत्ररत्नाचा लाभ झाला आणि त्या सुपुत्राचा आज इथे आपण बारसं साजरा करतो, नामकरण विधी आहे.
बघू शकता तुम्ही. ही क्षिती आहे, ही इंस्टाग्रामवरती असते. मी तुम्हाला तिचा ID शेअर करेन.
मला फॉलो करा. मी पण नवीन ब्लॉगर आहे, मला फॉलो करा आणि हिला पण करा.
सर्वांनी पावभाजीचा आस्वाद घ्यायचा आहे.
<laughs> हिला फॉलो करा इंस्टाग्रामवरती, मी तुम्हाला ID देईन माझ्या कॅप्शनमध्ये.
आणि आता इथे आम्ही मी सिंगम दुनियादारी हा हिंदी मराठी गाण्यांचा कार्यक्रम चालू करीत आहोत.
आणि आता इथे वहिनी दमलेली आहे ओटी घेऊन घेऊन.
मागे पोती भरली आहे. मस्त येतोय. 25 18 ना?
24 आहे. हां. आता इथे वहिनी ओट्या घेऊन घेऊन अक्षरशः थकली होती. आता इथे गेस्टना एंटरटेनमेंट म्हणून सुंदर असा गाण्याचा प्रोग्राम ठेवला होता आणि सर्वजण बसून मस्त एन्जॉय करत होते.
हिरोईनी सारखा.
मला द्या, जायचं आधी देऊन जावा. हा.
हा, घेते घेते. इथे सर्व फोटो काढतायत आता, बघू शकता तुम्ही. ही अंकिता आहे, ही अंकिता आहे, ही छकुली, ही माहितीच असेल. नेक्स्ट नंबर यांचा आहे. आदित्य, आदित्य, आदित्य.
दाखवलं तर काय? आता जवळजवळ 8:30 वाजले होते, तरीही गर्दी संपतच नव्हती. मी आणि वहिनीने ठरवलं, सर्व गेस्ट गेल्यावर आपण ओटी भरायची आणि आता आमचा नंबर लागला.
Hello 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 hello. Vicky Sheth Jain यांचं इथे आगमन झाले आहे. देसाई परिवारातर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच मनीष यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
थांबा.
तांदूळ लाव अशी चेपून बघू मामीचं कोणच घे प्रेमान नाही का
माझं तिच्यावर नाही, तुझं माझ्यावर.
आता घे, हा घे हातात.
सर्व ना?
तांदूळ घे थोडेसे किंचित खाली जरा तांदूळ पाच वेळा असं चेपव. आता घे तांदूळ इथे ढोपराला लाव, खांद्याला लाव आणि परत लाव. दोन्ही मिळून असे एकत्र कर, एकत्र कर आणि अशी चेप.
आता इथे दादा वहिनीला गेस्टना भेटवतो आहे. करते पण.
AI मध्ये घालून टाक.
तेवढे.
दुपारी.
आता आपण जाणार आहोत खाण्याला. मेनू काय आहे तो बघायला. चला माझ्याबरोबर. ही वहिनी आहे, हिने अजून खाल्लेलं नाहीये. वहिनी खाते. पावभाजीची टेस्ट सांगा कशी आहे. इकडे तुम्हाला मी मेनू पावभाजी आहे, अजून आम्ही टेस्ट केलेली नाहीये, पण मला तरी वाटतंय की खूप सुंदर आणि टेस्टी आहे, तर बघू शकता. मंदार दादा सारखा सारखा डिस्टर्ब करत होता हा शॉट घेताना मला. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. तर या माझ्याबरोबर तुम्हाला बाहेरचा पण गेटअप दाखवते. आणि हे बघा, हे पूर्ण असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथे नामकरण समारंभ. आता इथे मुलं पुन्हा फटाके फोडायला लागले.
नाव नाही येणार, नाही येणार नाव.
माझ्या पण फोटोत नाही आलं.
नाही येणार नाव, नाव येणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
प्लास्टिक, प्लास्टिक आहे ना, रिफ्लेक्ट होतोय, रिफ्लेक्ट.
ए, माझ्याकडे येत आहे.
काढू शकत काढ.
ए, नको नको काढू, ए नको काढू, खराब होईल, राहू देत ना ते. कशाला नको.
नको नको, दुसरीकडे वापर.
आता इथे फोटो काढताना बाळराजेंचं नाव दिसलं पाहिजे असं मी बोलले आणि त्यावरून खूपच डिस्कशन चालू झालं. मग
हात काढला ना त्यानं.
डावा दादा कशाला? हा माई माझं चालू आहे.
जाऊ दे आता, काय आता. येस, बघा इकडे थोडं. उन्हा उन्हा जरासं मागे जा फक्त.
ओ रडू नको, रडू नको.
ताई ताई पुढे फक्त, जराशी पुढे ये. हो, बास बास बास, ओके.
भाऊ, मी हेच करू शकतो, मला हेच येतं.
येस, रेडी. इकडे इकडे, वेट, ओके.
आता फोटोशूट करून घरात आलो आणि ही आहे आमची आनंदी. आनंदी खरंच सांगू तर खूपच आनंदी आणि गोड आहे. ही आहे पपिताईची मुलगी आमच्या आणि ही जी दिसते ना ताई, हिची मुलगी आहे ही. या बघा नंदा भाऊजई एकमेकांना हळदी कुंकू लावतायत.
आता झालं काय नमस्कार?
हो.
आम्हाला
आनंदी.
बघते बघ फोन मध्ये कशी.
आता इथे प्रत्येक जण आला होता, त्याला रिटर्न गिफ्ट देताना ही गडबड.
पाणी.
वहिनी आहेत, म्हणजे ह्या अनन्याची आई आहे. आणि इथे अजून गेट टुगेदर चालूच आहे, बघू शकता. हा भाऊ दादा आहे, हा. हा शिकारी करतो हा दादा. ह्याचा मी तुम्हाला दाखवलं होतं बंदूक घेऊन फोटो, हा शिकारी करतो. आणि या दादाला शिकारीचं खूपच वेड आहे आणि शिकारी करताना अजून एकदाही नेम न चुकलेला असा आहे हा. आणि खरं सांगू तर खूप शार्प शिकारी आहे हा. चला आता घरातल्या सर्वात खोडकर आणि मस्तीखोर मुलाचा बर्थडे एन्जॉय करू.
शॉर्टकट मार रे, शॉर्टकट मार.
या काकी बघा कसं नाचतायत. काकी फेमस होणार आहे. आणि ह्या काकी म्हणजे शंभूराजांच्या आजी एवढ्या खुश होत्या की खरंच नाचून नाचून सर्वांना एंटरटेन केलं आम्हाला. सासूबाई बघा तुमच्या.
दमले दमले दमले. हा सर्व बघा.
आता इथे घरातले आम्ही सर्वांनी जेवून घेतलं मस्तपैकी. आणि आता इथे दादाचे गेस्ट पण काही संपतच नव्हत्या, त्यांचं येणं जाणं अजून चालूच होतं आणि दादासाहेब तिकडे फोटोमध्ये एकदम बिझी होते. ह्या पाळण्याचं वैशिष्ट्य मी तुम्हाला मिनी ब्लॉगमध्ये सांगणारच आहे, पण खूप सुंदर असा सजवला होता हाही पाळणा.
आता इथे खूप म्हणजे अजून लोक येतातच आहेत आणि गर्दी आहे खूप. गावाला बघा सेलिब्रेशन किती मस्त आणि एकदम मोकळ्या जागेत खूप सुंदर असं होतं, बघू शकता तुम्ही. इथे सर्व मेनू आहे, म्हणजे इथे खाण्याची व्यवस्था केलेली आहे. पावभाजीचा मेनू होता, हे तुम्ही बघू शकता, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आणि इकडे पण भाजी आहे. वास तर खूप मस्त येतोय आणि हा पूर्ण व्ह्यू आहे, बघू शकता. फंक्शन एवढे मस्त होतात ना, असेच कुठेच होत नाही असं मला वाटतं, कारण आपलंच घर, आपलीच जागा, अनलिमिटेड तुम्हाला हवं ते ॲक्सेस. आणि खरंच खूप सुंदर असा हा प्रोग्राम झाला आजचा. आणि आता सर्व आपापल्या घरी गेलेत आणि आम्ही आता सर्व आवरतोय. बघू शकता इथे एंट्रन्सला गणपती बाप्पा होते सुंदर आणि डेकोरेशन तर एकदम सुपर्ब झालं होतं.
हे सर्व कष्टीने मॅनेज केलं होतं, म्हणजेच आमच्या घरची इव्हेंट मॅनेजर आहे हां ती.
तर मंडळी आजचा ब्लॉग इथेच संपलेला आहे आणि आजचं हे फंक्शन इथे संपलेलं आहे. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की हे फंक्शन गावाला होतं आणि खूप सुंदर असं शंभूराजेंचं नेमिंग सेरेमनी पार पडली आणि खरंच खूप सुंदर झाली एकदम. म्हणजे असं डेकोरेशन तर एवढं सुंदर होतं, एवढं सुंदर असेल, तुम्ही ब्लॉगमध्ये एन्जॉय केलंच असेल. आणि सर्व खूप छान वाटलं, खूप वेळ एन्जॉय करता आलं. अनलिमिटेड म्हणजे असं टाईम होतं, असं टाईमचं काही बाउंड नव्हतं, त्यामुळे खूप भारी झालेलं आहे हे फंक्शन. तुम्हाला कसं वाटलं? तुम्ही माझा ब्लॉग बघितलाच असाल आणि त्यामध्ये तुम्ही सर्व बघितलं असाल की किती आम्ही एन्जॉय केली. जर तुम्हाला आवडला असेल माझा ब्लॉग तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईबही करा. तर असं गावाला आमच्या बारसं केलं जातं मुलाचं आणि ते खूप सुंदर झालं यावेळी. तर असं हे डेकोरेशन ही खूप अप्रतिम होतं, बघू शकता तुम्ही. आत्ता रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि एवढं वातावरण सुंदर आहे ना की दव पडतोय आणि अंगणामध्ये खरंच खूप सुंदर वाटतंय, बघू शकता तुम्ही.
आणि आता सर्व आवरावर चालू आहे आणि एंट्रन्सला ते हे गणपती बाप्पा होते. हे तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलाच असाल. एक्स्ट्रीम थंडी आहे आणि खूप सुंदर वातावरण आहे. तर हे बघू शकता आता तुम्ही रात्री कसं वातावरण आहे वगैरे ते. आणि आता सर्व गेस्ट पण गेलेले आहेत, तर सर्व रिकामी झालेलं आहे आणि आता शांत झालेलं आहे सर्व म्हणजे. तर हे आता सर्व आम्ही वाइंड अप करतोय.
आता पुढील तारीख दे, 26 नाही.
आणि मला तुम्हाला एक सांगायचं आहे, नाव तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही मला सांगालच, शंभूराजे. कारण आजकाल नॉर्मली आपण बघतो मॉडर्न नावं ठेवली जातात आणि हे नाव खरंच म्हणजे मला असं वाटतं की प्रत्येकाने शिवाजी महाराजांवरून नावं आपल्या मुलांना ठेवली पाहिजेत.
मला वाटतं आपण शूरवीरांच्या नावांना खरंच प्रमोट केलं पाहिजे.
खरंच सांगते, मला हे नाव खूप आवडलं, खूप म्हणजे खूप आवडलं. तर तुम्हालाही कसं वाटलं हे तुम्ही मला जरूर कमेंट करून कळवालच.
आणि तुम्ही जर हे आमच्या घरचं फंक्शन एन्जॉय केलं असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा तुम्हाला कसं वाटलं हे फंक्शन.